ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, सायली, अर्जुन आणि सर्व घरातली मंडळी हॉलमध्ये बसलेली असतात तेव्हा प्रियाच्या बोलण्यामुळे अर्जुन दुखावला जातो आणि तो रडत असतो. सायली त्याला शांत करण्याचा प्रयत्न करत असते. तेवढ्यात प्रिया उठते आणि तिच्या नवऱ्याला सांगते की हे मगरीचे अश्रू मला बघायचं नाही, आत्ताच्या आत्ता आपण इथून निघून जायला हवे. तेवढ्यात सायली येते आणि प्रियाला कानाखाली मारते आणि ती बोलते, आता तुझे पुरे झाले, याच्यानंतर ज्याची लढाई असणार तो स्वतः लढाई लढेल. प्रिया आणि घरातील सगळी मंडळी चकित होऊन सायलीकडे बघत बसतात. अर्जुन देखील सायलीकडे आश्चर्याने बघत असतो. सायली प्रियाला कानाखाली मारल्यानंतर वॉर्निंग देखील देते. मग तुम्हाला काय वाटतं, यानंतर पुढच्या भागात काय होईल? प्रिया सायली आणि अर्जुनची माफी मागेल का? आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तसेच ठरलं तर मग ही मालिका तुम्हाला आवडते का? या मालिकेतील सायली अर्जुनची जोडी तुम्हाला कशी वाटते आम्हाला कमेंटमध्ये सांगा.